चांदूर रेल्वे शहरात मोकाट डुकरांचा नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. नगर परिषदेला अनेकदा निवेदन दिले, तोंडी सूचना दिल्या, तरी मात्र काही कारवाई झाली नाही. त्यामुळे माजी नगरसेवक बच्चू वानरे, साहस बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष चेतन भोले यांनी आक्रमक पवित्रा घेत रस्त्यावर उतरून मोकाट डुकरे पकडण्यासाठी गावातील नागरिकांसह ट्रॅक्टर घेऊन शहरातील डुकरे पकडण्यासाठी निघाले. चांदूर रेल्वे शहरामध्ये मोकाट डुकरांचा फार मोठ्या प्रमाणात नागरिकांना, व्यापारी वर्गाला व तसेच महिलांना त्रास होता. नागरिकांनी व व्यापारी लोकांनी याबाबत निवेदन दिले. अनेक गोरगरीब नागरिकांच्या थैल्या डुकरांनी हिसकावून नेल्या, तरी पण प्रशासनाने कोणतीही कार्यवाही केली नाही. साहस बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष चेतन भोले यांनी शहरात बॅनर लावले. प्रशासन, नगर परिषद यांनी ते फलक काढून टाकले आणि त्यांच्यावर कार्यवाही करणार असे सांगितले. मोकाट डुकरांवर कारवाई नाही, आमच्यावर मात्र कारवाई. त्यामुळे संतप्त होत साहस बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष तसेच गावातील नागरिक रस्त्यावर उतरले.
आजपर्यंत चांदूर रेल्वे शहरामध्ये डुकराच्या समस्येसाठी बरेचदा प्रश्न उचलले गेले, बरेचदा शासनाच्या दरबारी याचे अर्जसुद्धा आले आहेत, तक्रारीसुद्धा आल्या आहेत, पण शासनाने यावर कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही. आजपर्यंत जे काही प्रकरण झाले, डुकराचे कंप्लेंट आल्या बरेचदा, पण यांनी त्याला पाठीशीच घातलं आणि आजपर्यंत आजसुद्धा भेटायला आलो, सगळ्या गोष्टी करायला आलो, यांच्यासोबत काम करायला आलो.
आजही सुद्धा पाठीशीच घालून राहिले. आम्ही इथं आलो, भेटायला नाही राहिला कोणी, वेळ नाही यायला भेटायला.
यांचा आम्हाला फेसबुकवर, इन्स्टावर, याच्या त्याच्यावर यांचं लेटर आम्हाला मिळालं. या संदर्भात आम्ही यांना भेटायला आलो. तुम्हाला आम्ही मदत करायला तयार आहे. तुमची आजपर्यंत ताकद झालेली नाही नगर परिषदेच्या डुकरं पकडायची, तर आम्ही स्वतः तुम्हाला मदत करण्यासाठी आलेलो आहे. पण कुठल्या पद्धतीचं नगर परिषदेचाच आम्हाला सहकार्य नाही लाभत आहे. गावामध्ये डुकरांचा हा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. प्रत्येक गरिबाचा थैला मारला चाललेला आहे, याची खंत या चांदुर्लीसाठी आहे. आज 150 रुपयाच्या बाईचा 400 रुपयात थैला जेव्हा मारला जाते ना, तेव्हा त्याची काय लागते हे आम्हाला चांगलं माहीत आहे. रोज आम्ही किराणा घेऊन देऊ शकत नाही. आज प्रत्येकाची जी अडचण मागताय ना, हे तुम्हाला जाणणं आहे. तुम्ही फुकटचा पगार घेत असाल हो खुर्चीवर बसून, पण मी एक सांगतो, हा फुकटचा पगार हा आमच्या बलबुत्यावर भेटते आणि आमच्यासाठी काम करायला आहेत तुम्ही. तुमच्या दबावाखाली राहणारे आम्ही नाही आहात.
या मोहिमेमध्ये अनेक नागरिक सहभागी झाले होते. मोकाट डुकरांचा होणारा त्रास त्यामुळे शहरात खूप मोठा उद्रेक आज पाहायला मिळाला.
करण्याकरता सुरुवातीपासूनच सभागृहामध्ये निविदा प्रक्रिया राबवण्याबाबत ठराव झालेला होता. त्या अनुषंगाने आपण निविदा प्रक्रिया वारंवार 5-7 वेळा राबवण्यात आली, परंतु कोणी देखील डुकरांना पकडण्याकरता व्यक्ती आपल्याला टेंडर भरलेला आपल्याला आढळला नाही किंवा त्यांनी टेंडर आपल्याला प्राप्त झाले नाही. त्या अनुषंगाने आपण प्रयत्नातच होतो. तसेच आपले जे कर्मचारी आहेत त्यांना देखील आपण बंदोबस्त करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत कंत्राटदार यांना. त्या अनुषंगाने आपण त्यांना पकडण्याची कारवाई करणार आहोत. तसेच पुन्हा एक निविदा सूचना देखील प्रसिद्ध करतात. जर कोणी इच्छुक असेल निविदा भरण्याकरता तर अजून ते एक आपला मार्ग सोपा होईल.
जर समजा निविदा आल्या नाही तर त्याच्यावर काय?
जो स्टाफ आहे आता जो आपल्याकडे अवेलेबल आहे 8-10 लोकांचा, सफाई कर्मचाऱ्यांचा, त्यामार्फत आपण त्यांचा बंदोबस्त करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे.
तर काल एक पत्र प्रकाशित झालं तुमच्या नगर परिषदेचं,
नाही, माझं पत्र हे आहे, काल माझ्याकडनं जे प्रकाशित झालेलं पत्र माझ्याजवळ आहे.
बाहेर व्हायरल झालं पत्र ते सगळ्या ग्रुपवर.
हो, ते बघेल मी कसं व्हायरल झालं, काय झालं, की माझी सही कशी आहे ते मी बघेल चौकशी, कोण आहे कोण नाही, कुठून व्हायरल झालं, परंतु जे पत्र आहे ते माझं आहे माझ्याजवळ.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.